नमस्कार सर, माझं नाव भानुदास गुलाबराव शेवाळे. आज पिंपळगाव पेठ या ठिकाणी आपण आलेलो आहोत. अ, सिल्लोड तालुक्यात पिंपळगाव पेठ या गावी आहे. समाधान अ, सोनवणे महात्मा आणि अ, समाधान चोरमारे महात्मा यांच्या माध्यमातून अ, यांना आपण हे औषध दिलं होतं.
चोरमारे.
समर्थ सक्सेस लाईफ या संस्थेचं सक्सेस ऑर्थो पावडर, विथॅमॅक्स कॅप्सूल आणि अ, महाअमृत नोनी ज्यूस हे दिलं होतं. तर यांना सरांना विचारूया की हे औषध घेण्याअगोदर त्यांना काय त्रास होता. सर, हे औषध घेण्याअगोदर तुम्हाला काय त्रास होता?
पायाला चालते यायचं नाही आणि असं पडून राहायचं वाटायचं
बरं. म्हणजे पायाला सा म्हणजे दुखत काय होतं?
इथंच बॉलमध्ये प्रॉब्लेम, म्हणजे चमकाचा एकदम. हम्म.
चमकायचं, दुखायचं. बरं, डॉक्टरने काय ऑपरेशन सांगितलं होतं का?
ऑपरेशन सांगितलं.
किती खर्च सांगितला होता?
तरी बी तीन लाख रुपये.
एका याचे दोन्ही खराब झाले का एकच?
हम्म. मी एकच.
एकच खराब झाला.
हम्म.
बरं, हे औषध तुम्ही ते बॉल डॉक्टर लोकांना दाखवला आहे, तो मेडिसिन वगैरे चालू होतं, त्यांना काही आराम होता?
हा. एक्सरे एम आर ए का काढेल.
बरं बरं.
हां.
किती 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 खराब झाला होता डॉक्टर?
थोडं असं बाजरीचं यायचं इथलं म्हणजे.
बरं बरं, हे औषध किती दिवस झाले घेऊन?
याला आता तेरा तेरा दिवस झाले ना, चौदा दिवस.
तेरा दिवस.
हां.
बरं, हे औषध घेतल्यावर तुम्हाला काय फायदा झाला? म्हणजे
जवळजवळ पन्नास साठ टक्के आता क्लिअर झालं आणि चालते येते व्यवस्थित आता.
पहिल्यांदा चालता येत नव्हतं, आता थोडं चालून दाखवा बरं.
नाही. असं.
दुखत नाही का आता?
नाही.
बसा. पहिल्यांदा तुम्हाला असं उठायत नव्हतं एकदम?
नाही, असं पाय असं धरायचं, असं लांबून असं करणं पडेल.
असं उचलावं लागेल.
हम्म, असं.
ताकद नव्हती राहिली?
नाही.
ताकद पण आली.
हम्म.
बरं, तुम्ही आता उठतोय.
आता काही दत्ताचा उठवते आता समजा असं. नाही.
वा वा. बरं, हे औषध तुम्ही लोकांना काय सांगू शकता, घ्यायला पाहिजे की नाही?
घ्या घ्यातलं पाहिजे नाच लोकांनी.
बरं बरं.
हम्म.
म्हणजे लोकांना तुम्हाला असं वाटतं लोकांना रिझल्ट चांगला आला आहे.
नाही, आता बरेच जण म्हणते ना, चालता वेळेस चांगलं वाटलं बा असं.
असं असं होते का?
हम्म.
बरं बरं, ठीक आहे.